ह्या वेरूळच्या लेण्या आहेत, अशा अवाढव्य लेण्या आहेत. हे कैलास मंदिर आहे वेरूळच्या लेण्यापैकी 16व्या नंबरचं. खूप कोरीव काम आहे या मंदिरामध्ये, हे पाहू शकता तुम्ही.
उगाच असा नाही तर आठवण खरंच घेऊ.
खूपच छान. त्या काळामध्ये सुद्धा हे असं पेंटिंग होतं.
मला माहितच.
एका दगडापासून हे एवढं तयार केलेलं आहे.
बरं.
तिथं तर लई पेंटिंग भारी आहे.
हो आहे तिथे पण छान.
अरे रे, बोलायली होय.
हे पहा,
आता मोगीला असेल तिथं.
ते जे बोलायले त्याच्यापेक्षा दुसऱ्याच लगे असते.
ह्याला लेणी पण म्हणतात.
खरं आहे का नाही?
पहा खूप सुंदर आहे.
बरं, एखादं टाकीत नाही तरी किती सुंदर आहे. चाबी घे ना असेल तर.
आतच काय होते. हे पहा, येथे खूप मोठा हत्ती पण आहे आणि स्तंभ आहे. ही इकडे गुफा आहे, गुफा असल्यासारखं, वाडे असल्यासारखं आहे.
दहावीला रुद्र ना नव्हतं आठवतच नाही.
हे पहा.